सैनिकाच्या घरात घुसून पत्नीसोबत गैरवर्तन केल्याची घटना रविवारी एकतीस डिसेंबरला रात्री साडेनऊच्या सुमारास सावेडी उपनगरात घडली. या प्रकरणी पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून अमोल सोमीनाथ मिसाळ, राहणार वारणी फाटा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादीचे पती सैन्य दलात नोकरीला असून फिर्यादी त्यांच्या दोन मुलांसह सावेडी उपनगरात राहतात. त्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असल्याने अभ्यासाकरता त्यांनी अमोल मिसाळ यांच्याकडून नोट्स घेतल्या होत्या. नंतर त्यांनी मिसाळ यांच्याशी संपर्क बंद केला. तरी अमोल मिसाळ फिर्यादीला वारंवार फोन करून अश्लील भाषेत संभाषण करत होता. रविवारी रात्री साडेनऊच्या सुमारास फिर्यादी त्यांच्या घरी असताना अमोल मिसाळ तेथे आला आणि त्याने फिर्यादीकडे मोबाईलची मागणी केली आणि फिर्यादीने मोबाईल दिला नाही म्हणून मिसाळने रागाने त्यांचा हात पकडून लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. तू जर माझ्यासोबत बोलली नाहीस तर तुझ्या नवऱ्याला फोन करून सगळं सांगेन आणि तुझ्या संसाराचं वाटोळे करेन अशी धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. फिर्यादी यांनी मिसाळ याच्या हाताला हिसका देऊन त्याच्या तावडीतून सुटका केली आणि सोमवारी एक जानेवारीला पहाटे तोफखाना पोलीस ठाणे गाठून अमोल मिसाळ विरोधात फिर्याद दिली.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.